नमस्कार, मी तेजश्री स्टिचिंग हाऊस बाय भूमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. लावणी साडी शिवण्यासाठी अखंड 6 वार साडी लागते आणि आतील सलवारसाठी साधारण 2 ते 2.25 मीटर अस्तर लागते. तर इथे मी ही 6 वार साडी घेतलेली आहे. लावणी साडीसाठी फक्त आपल्याला 3 मापं लागणार आहेत, ती म्हणजे पूर्ण उंची, सीट घेर आणि बॉटम घेर. व्हिडिओमध्ये तुम्हाला मापं दिसत असतील, त्या मापानुसार आपण कटिंग करणार आहोत. साडीचा पदर मी माझ्या उजव्या हाताला घेतलेला आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल. पदराची उलट बाजू मी वरच्या बाजूला ठेवलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगते, पदर उजव्या हाताच्या बाजूलाच ठेवायचा आहे. आता यातून आपल्याला साडीसाठी लागणारा पदर वेगळा काढून घ्यायचा आहे. पूर्ण उंची आहे 36 इंच, पूर्ण उंचीच्या दुप्पट इथे मोजून घ्यायचं आहे. 36 इंचावर मी पहिली खूण करून घेतली. त्यानंतर पुन्हा त्याच खुणेपासून पुढे 36 इंच मोजून घ्यायचे. 36 इंचावर दुसरी खूण करून घ्यायची आहे. इथपर्यंत आपले उंचीच्या दुप्पट होतील. आता आपण ही जी खूण केलेली आहे त्या खुणेच्या सरळ खालच्या बाजूला एक दुसरी खूण करायची आहे. इथे मी सरळ खूण करून घेतली. त्या खुणेपासून पुढच्या बाजूला आपल्याला 15 इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचे आहेत. आता ही खूण आणि आपली आधीची खूण एक रेषा जोडून घ्यायची आहे. अशी तिरकी रेषा आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तिरकी रेषा मी आखून घेतली आहे. आता या रेषेवर आपल्याला कट करायचे. कोणतीही नऊवारी साडी शिवताना याच पद्धतीने आधी पदर कट करून घ्यावा लागतो. आज आपण लावणी साडी बघतोय. हळूहळू मी तुमच्यासाठी साड्यांचे सर्व प्रकार घेऊन येणार आहे. नऊवारी साड्यांचे सर्व प्रकार आपण इथे शिकणार आहोत. आता पदर मी डाव्या हाताला घेतलेला आहे, सरळ बाजू वरच्या बाजूला आहे. आता इथे आपण जो तिरका पदर कट केला आहे त्या लाईनवर आपल्याला दाखवल्याप्रमाणे प्लीट्स घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला 2-3 प्लीट्स घेऊन दाखवत आहे. प्लीट्स याच पद्धतीने खालून वरच्या दिशेला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे सर्व प्लीट्स घेऊन 20 इंच तयार करून घ्यायचे.
पदर मी बाजूला ठेवून घेते. आता आपण सलवारचं कटिंग करून घेऊया. अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. सीट घेर आहे 28 इंच. 28 इंचाचा तिसरा भाग घ्यायचा आहे. 28 इंचाचा तिसरा भाग होतो 9.5 इंच. 9.5मध्ये मी 3 इंच ॲड करून एक खूण करून घेतली. तेवढंच माप मी इथे टाकत आहे. म्हणजेच इथे मी 12.5 इंच माप घेतलेलं आहे. कोणत्याही मापासाठी तुम्ही याच पद्धतीने सलवार कट करू शकता. 2 इंच आतमध्ये घेऊन मी एक खूण करून घेतली. तीच खूण वरच्या बाजूला मी सरळ जोडून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे पूर्ण उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. उंची आहे 36 इंच. 36 इंचामध्ये 1 इंच मिळवून मी 37 इंचावर खूण करून घेतली. बॉटम आहे 12 इंच. 12 इंचाचं अर्ध करायचे 6 इंच, त्यामध्ये 1 इंच मिळवून 7 इंचावर खूण करून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रेषा जोडून घ्यायची आहे. आता सलवार कटिंग करून घेते. इथे आपण अस्तरवर सलवार कट करत आहोत. जर साडी पायाला फिटिंग हवी असेल तर तुम्ही इथे सलवारऐवजी चुडीदार देखील कटिंग करू शकता. पदर कट करून उरलेली साडी मी घेतली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडी फोल्ड करून घ्यायची आहे. आता इथे मी एक रेषा आखून घेतलेली आहे. त्या रेषेला चिकटून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सलवार ठेवून घ्यायची आहे. आता सलवारच्या खाली तुम्हाला 8 ते 10 इंच मोजून घ्यायचे आहेत. उंचीपेक्षा 8 ते 10 इंच कास्टा वाढवावा लागतो प्रत्येक साईजमध्ये. इथे सरळ रेषा मी आखून घेतली. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे चॉकने मार्किंग केलेलं तुम्हाला दिसत आहे, त्यावर आपल्याला कट करून घ्यायचे. वरच्या बाजूला आहे तसा आकार कात्रीने कट करून घ्यायचा आहे. या साड्या विशेषतः लावणीमध्ये घातल्या जातात. तसेच बऱ्याच हिंदी मराठी सिनेमांमध्ये तुम्ही पाहिल्या असतील. लावणी साडीचा मागील काष्टा बराच झुळदार रुबाबदार असतो. लहान मुलींना तर ही साडी खूप सुंदर दिसते. तुमच्याकडे छोट्या मुली असतील तर त्यांच्यासाठी ही साडी नक्की शिवून पहा.
आता हा कटिंग केलेला कास्टा बाजूला ठेवून देऊ. शिवायचा कसा हे मी नंतर सांगेल तुम्हाला. यावर मी कास्टा असं लिहून ठेवते म्हणजे शिवताना कन्फ्युजन होणार नाही. आता या उरलेल्या कपड्यात आपल्याला सलवार कटिंग करायची आहे. त्यासाठी मी अस्तरवर जी सलवार कटिंग केली आहे ती सलवार घेते. साडीचा काठ मी आधीच काढून ठेवलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साडीवर अस्तराची सलवार मी ठेवून घेतली आणि इथे सलवारच्या सरळ रेषेमध्ये कटिंग करायचं आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता. इकडे फोल्ड बाजू आहे, ती फोल्ड बाजू देखील मी कट करून घेते, ज्यामुळे दोन भाग होतील. आता इथे या कपड्याची आपल्याला उंची अजून वाढवून घ्यावी लागेल. 7 ते 8 इंच इथं उंची आपल्याला वाढवावी लागणार आहे. त्यासाठी साडीतून उरलेल्या मी या 7 ते 8 इंचाच्या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पट्टीमध्ये फोल्ड करून मी बॉटमचं माप टाकत आहे. दोन्ही पट्ट्यांवर मी बॉटमचं माप टाकून घेणार आहे. जिथे आपण बॉटमचं माप टाकले तिथे आपल्याला असे काठ जोडून घ्यायचे आहेत. दोन्ही पट्ट्यांवर दाखवल्याप्रमाणे काठ जोडून घ्यायचे आहेत. आता हे काठ जोडून तयार केलेल्या पट्ट्या आपण जी सलवार ठेवून कापड कटिंग केलं होतं त्या कपड्याला हे जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने ठेवून मध्ये इथे जोडून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. हा तयार झालेला भाग आपण अस्तरची जी सलवार होती त्या सलवारला जोडणार आहोत. सलवारला जोडताना इथे प्लीट्स घेतल्या जातात. प्लीट्समुळं जोडलेला भाग दिसून येणार नाही. आता साडी शिवायची कशी हे आपण बघू. इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पदर मी प्लीट्स घेऊन 20 इंच तयार करून घेतलेला आहे. आता मी घेतला आहे कास्टा. आपण कास्टा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कपड्याची सरळ बाजू मी आतल्या बाजूला ठेवलेली आहे. आता इथे आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी काठाची बाजू घेतली आहे. इथे आपल्याला काठ मोजून घ्यायचे. जेवढा काठ असेल तेवढी खून केली तरी चालेल. मी इथे 4 इंचावर खून करून घेते. त्या खुणेपासून खाली 10 इंचावर एक खून करून घ्यायची आहे.
इथे एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्या रेषेवर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर काठ दाखवल्याप्रमाणे उचकून घ्यायचे आहेत आणि काठ सोडून जे एक्स्ट्रा कापड उरलेलं आहे त्याच्या आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता प्लीट्स कशा प्रकारे घ्यायच्या. दोन्ही सेंटर जुळवून घ्यायचे आहेत. दोन कास्टे तिथे तयार होतील. उरलेल्या कपड्याच्या दोन्ही बाजूला सारख्याच प्लीट्स घ्यायच्या आहेत. प्लीट्स कशा घ्यायच्यात हे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात. एका बाजूच्या प्लीट्स घेऊन झालेल्या आहेत. आता मी दुसऱ्या बाजूच्या प्लीट्स घेते. सेम त्याच पद्धतीने याही प्लीट्स घ्यायच्या आहेत. लावणी साडीचं सौंदर्य खरं या कास्ट्यामध्येच असतं. प्लीट्स घेऊन झाल्यानंतर इथे कास्ट्याला टीप मारून घ्यायची आहे, ज्यामुळे तुमच्या प्लीट्स फिक्स होतील. लावणी साडी शिवायला खूप सोपी आहे, तुम्ही नक्की शिवून बघा. या पद्धतीने आपण कास्टा तयार करून घेतलेला आहे. आता मी सलवार तयार करून घेणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इथे जोड देऊन घेतलेला आहे आणि काठ देखील जोडून घेतलेले आहेत. अस्तरची जी आपण सलवार कट केलेली होती त्या सलवारवर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. ही अस्तरची सलवार मी घेतली आहे. त्यावर दाखवल्याप्रमाणे मेन कापड ठेवायचे. सर्वात आधी मी इथे बॉटम जुळवून घेऊन पिन लावून घेणार आहे. आता कमरेचा भाग जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी अस्तरवर मी मेन कापड ठेवलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय अस्तर मी मेन फॅब्रिकच्या मध्यभागी घेतलेला आहे, म्हणजेच मेन फॅब्रिक अस्तरपेक्षा अडीच अडीच इंचाने दोन्ही बाजूला जास्त असेल. अस्तरपर्यंतच मी शिलाई घेतलेली आहे. आता इथे जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे त्याच्या आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत. हे जे एक्स्ट्राचं कापड तुम्हाला दिसते हे सर्व वरच्या बाजूला घ्यायचे, म्हणजे कमरेच्या बाजूला घ्यायचे. बॉटमच्या बाजूने व्यवस्थित सरळ करून घ्यायचे आणि अस्तरला जिथे गोल आकार दिलेला होता, म्हणजे जिथे आपण सीटघेरचं माप टाकलं होतं तिथे एक पिन लावून घ्यायची आहे. जिथे आपण पिन लावली आहे तिथपर्यंत या सर्व प्लीट्स आपल्याला घ्यायच्या आहेत.
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खालून वरच्या बाजूने आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या प्लीट्स घेताना खालच्या बाजूला जे अस्तर आहे त्यावरही शिलाई यायला हवी. जिथे आपण पिन लावली आहे तिथपर्यंतच या सर्व प्लीट्स यायला हव्यात. इथपर्यंत जेवढं एक्स्ट्रा कापड होतं त्या सर्व कपड्याच्या मी प्लीट्स घेतलेल्या आहेत. पिन काढून टाकते आणि इथे गोल आकारामध्ये शिलाई मारून घेते. खालच्या बाजूला अस्तरची सलवार जशी आहे त्याच आकारामध्ये शिलाई येणार आहे. आता इथून बॉटमपर्यंत आपल्याला शिलाई घ्यायची आहे. बॉटमपर्यंत शिलाई मारल्यानंतर बॉटमच्या पिना काढून घ्यायच्यात आणि बॉटमला देखील शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बॉटम लगेच दुमडून घेतला तरी चालेल. आता इथे बॉटमपासून प्लीट्स घ्यायला सुरुवात करायची आहे. बॉटमपासून 10 ते 12 इंचावर सर्व प्लीट्स घ्यायच्या आहेत. कमरेपासून जिथपर्यंत आपण गोल आकार दिलेला आहे तिथपर्यंत कापड सरळ करून इथे मी एक पिन लावून घेणार आहे. म्हणजे इथे प्लीट्स घ्यायच्या नाही आहेत आपल्याला. या बाजूने आपण बॉटमच्या बाजूला प्लीट्स घेतलेल्या आहेत. प्लीट्स कशा घ्यायच्यात हे व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय. इथे सलवारचा एक पाय संपूर्ण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर या प्लीट्स घेणं अवघड वाटत असेल तर अस्तरची आपण जी सलवार कट केली होती सेम त्याच मापाची तुम्ही मेन कपड्याची सलवार जरी कटिंग केली तरी चालेल, पण मग ती साडी दिसायला एवढी छान दिसत नाही. प्लीट्स घेतल्यानंतर साडीला खूप छान लूक येतो, त्यामुळे मी अशा प्लीट्स नेहमी प्रत्येक साडीला देत असते. चुन्या संपूर्ण घेऊन झालेल्या आहेत. आता अस्तरच्या आकारामध्ये मेन कापडसुद्धा जोडून घ्यायचं आहे. अस्तरवर मेन कापड प्लीट्स घेऊन संपूर्णपणे जोडून घेतलेलं आहे. आता जे एक्स्ट्राचं कापड दिसतंय ते कट करून टाकायचे. चुन्या घ्यायला थोड्याशा अवघड वाटतात, पण एकदा स्वतः केलं, जोडून पाहिलं की खूप सोपं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
प्लीट्स घेऊन जोडलेलं सलवार इथे तुम्ही बघताय. बॉटमच्या बाजूला इथे प्लीट्स घेतलेले आहेत. वरची बाजू प्लेन आहे. पुन्हा इथे प्लीट्स घेतलेले आहेत आणि ही बाजू प्लेन आहे. आता हे आहेत तयार करून ठेवलेले सलवारचे दोन्ही पाय, कास्टा आणि पदर. सलवारचे दोन्ही पाय तयार झाल्यानंतर या पद्धतीने दिसणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व पार्ट जोडायचे कसे. खूप सोपं आहे. सर्वात आधी सलवारची पुढची आणि मागची बाजू लक्षात घेऊया. ही आहे मागची बाजू आणि ही आहे पुढची बाजू. इथे प्लीट्स आहेत. प्लीट्स घेतलेली दुसरी बाजू मी घेतली, त्यावर ठेवली आणि इथे आपल्याला जोडून घ्यायचे. तर इथे पुढचे दोन्ही भाग मी जोडून घेतलेले आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सलवार फिरवून घ्या. एक भाग दाखवल्याप्रमाणे वरती उचलून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पदर जोडून घ्यायचा आहे. पदराची सरळ बाजू वरच्या बाजूला ठेवलेली आहे. कमरेपासून 1 इंचावर मी खून केली, तिथपासून आपल्याला पदर जोडायचा आहे. त्यासाठी मी तिथे एक पिन लावून घेतली. व्यवस्थित जुळवून घ्यायचे आणि पिना लावून घ्यायच्यात. आता इथून पदर जोडायला सुरुवात करायची आहे. पदर मी जोडून घेतलाय. जो भाग उचलून आपण बाजूला ठेवला होता तो भाग पदरावर ठेवायचा आहे आणि तिथे जोडून घ्यायचा आहे. जोडून झाल्यानंतर आतील बाजू बाहेर उलटवून घ्यायची आहे. ही आहे मागची बाजू. इथे आपण पदर जोडला आहे. इथे कास्टा ठेवायचा आहे आणि कमरेच्या बाजूला जोडून घ्यायचा आहे. कास्ट्याचे जे दोन्ही भाग आहेत ते दोन्ही पायांना वेगवेगळे जोडून घ्यायचे. कास्ट्याच्या आणि सलवारच्या सेंटरला मी एक पिन लावून घेतली आहे. कास्टा मी बॉटमच्या बाजूने जोडत आहे. जोडताना इथे प्लीट्स घ्याव्या लागतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. बॉटमच्या बाजूने 8 ते 10 इंचापर्यंत सर्व प्लीट्स घ्यायच्यात. सलवारच्या एका पायाला कास्टा जोडून झालेला आहे. आता दुसऱ्या पायाला देखील त्याच पद्धतीने कास्टा जोडायचा आहे. बॉटमपासून 8 इंचावर मी आधीच खून करून ठेवली होती, तिथपासून मी प्लीट्स घेतलेले आहेत. दोन्ही कास्टे जोडून झालेत.
आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संपूर्ण साडी आतल्या बाजूला टाकायची आहे. बॉटम जुळवून फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे जे मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता साडी सरळ करून घ्यायची आहे. आता कमरेला नॉडसाठी आतून एक पट्टी दुमडून घ्यायची आहे. नॉड बांधायला पदराच्या आतून यायला हवी, म्हणजे नॉड बांधल्यानंतर कमरेजवळ ज्या चुन्या पडतील त्या पदराच्या आतून जातील. साडी शिवून झाली आहे. ही आहे पुढची बाजू आणि ही आहे मागची बाजू.